बाळांनो,
आवडला चित्राला.
कलर देणे,
आवडला चित्राला
आवडत्या चित्राला कलर देणे किंवा रंग भरणे, आहे की नाही? आता काय केलंय आपण? प्रत्येकाला एक एक चित्र दिले आहे की नाही?
माझ्यात बकली आहे.
हा, कुणाला प्राणी, कुणाला पक्षी, कुणाला फुलं दिलेत. त्यात काय करायचं, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार कलर भरायचा.
हो.
करा चालू, चालू करा,
चालू कर.
व्यवस्थित कलर द्यायचा.
मॅडम कस कस कसं दिलं बघा मी.
हा, आपला आपला द्यायचं व्यवस्थित.
मॅडम
हा, छान येतंय की द्या.
बघा मॅडम, माझे कलिंगड चमचा.
कुठलं चित्र दिले ते सांगायचं नंतर मला.
हो हो हा.
आपण कुठल्या चित्राला कलर देतोय ते सांगायचं. आरोही, तू कुठल्या चित्राला कलर देत्या? कुठल्या चित्राला आरोही तू कलर देत्या?
पोपट.
छान, टाळ्या वाजवा रे एकदा. हा, छान. तू कुठल्या चित्राला कलर देतोय बाळा? तू कुठल्या चित्राला कलर देतोय?
वाकरू.
फुलपाखरू. छान, कलर कर पूर्ण व्यवस्थित द्यायचा. हा रुद्रा, तू कुठल्या चित्राला कलर देतोय रे बाळा?
काय? मसाला.
मासाला. माशाला कलर देतोय की नाही? गौरव, तू कुठल्या चित्राला कलर देतोय बाळा?
गाडी.
गाडी. छान.
सिराज, तू कुठल्या चित्राला कलर देतोय? कुठल्या चित्राला कलर देतोय?
हेला.
कुठला आहे चित्र?
बदक.
कुठला?
बदक.
हा, मोठ्याच आहे की. बदक. छान.
बदक.
जिजा, तू कुठल्या चित्राला कलर देत्या?
बकरीला.
बकरीला. छान. दुर्वा, तू कुठल्या चित्राला कलर देत्या? सिंह. बरोबर. पुढं कोण राहिलं? आरवी, तू कुठल्या चित्राला कलर दिला?
बोलला.
बॉल. छान.
बोलला.
अंशिका,
काय?
तू कुठल्या चित्राला कलर देत्या?
आता.
अंशिका, तू कुठल्या चित्राला कलर देत्या?
उंदीर.
कुंडी.
उंदीर.
उंदीर कुठे आहे तिथं?
मॅडम.
अंशिका, तू कशाला कलर देते बाळा?
हाताला.
हाताला. छान. म्हणजे सगळ्यांना एक एक आता दिलेत आहे की नाही?
मी बकरीला देते.
कुणाला गाडी, कुणाला मासा, कुणाला फुलपाखरू, सगळ्यांना व्यवस्थित छान रंगवा. हा, पूर्ण झालं की सांगायचं.
हो.
हा, आरू पोपट छान रंगवलाय.
हो.
हा, रंगव रंगव, राहिलेलं पण पूर्ण कर. व्यवस्थित रंगवायचं सगळ्यांनी. हा,
मी तिथं बकरीला रंगव. हा. बकरीला रंगव नाही तर गायला रंगव. हा. बकरीला रंग.
राहिले रंगवायचं तर तिचं झालंय पूर्ण.
माझं झालं मॅ.
रोज शाळेत यायला आवडते का तुम्हाला?
हो.
दररोज असं नवीन कृती केल्या करायला आवडतेत का?
हो.
नवनवीन खेळ खेळायला आवडतेत का?
हो.
मग दररोज शाळेत येणार ना?
हो.
व्यवस्थित रंगवायचं, साईडला जाऊ द्यायचं नाही चित्राच्या. रुद्रा,
मी पण नाही केलं.
तुझं इकडं उलट का केलंय? बदक रंगव व्यवस्थित.
माझं झालं. माझं नाही झालं.
रंगवा रंगवा, पूर्ण रंगवा.
रंगव की हे.
मागं सर जरा चित्र दिसू दे.
माझं माझं झालं.
हम्म.
मॅडम, ते रंगवू का?
रंगवची जा, राहिलेलं रंगव.
मी रंगवायले गुरुवार रंगवायले. मम्मी.
सगळ्यांचे चित्र काढून पूर्ण झालं का? कुणा कुणा झालं? बोटवर करा, बोटवर करा.
मी
झालं नाही तुझा? बोटवर कर, बोटवर करायला सांगितले मी.
मी मी
छान. हा, आता कुणी कुठलं चित्र पूर्ण केलं मला सांगायचं. हा रुद्रा, तू कुठलं चित्र पूर्ण केला?
मसाच.
मासा. तू कुठला केला?
टोपरा.
फुलपाखरू. हा, तू कुठला आरोही?
पोपट.
दाखव नीट चित्र, दाखव नीट.
पोपट.
छान. अंशिका, तू कुठला केला?
काय?
हाताचं. आरो आरवी, तू कुठलं केला?
रंग.
बॉलच. हा दुर्वा, तू?
शियाचं.
सिंहाचं. नीट दाखव सिंह. छान. जिजा, तू कुठला केला?
बकरीचा.
नीट दाखवा बकरीचं.
बकरीचा.
तोंड त्याचं एवढं काही केलंय ग, पूर्णच तोंड काळं करून टाकलं बाई बकरीचं. हा सिराज, तू दाखव कुठला केला? कुठला आहे? छान.
बदक.
हा गौरव, तू कुठलं चित्र पूर्ण केलं बाळा?
गाडी.
गाडी. अरे वा, छान. आता टाळ्या वाजवा एकदा जोरात सगळ्यांनी. छान. उद्या आणि एक नवीन घ्यायचंय नाही?
हो.
आता आवडलं का रंगकाम?
हो.
उद्या नवीन घ्यायचं का?
हो.
त्यासाठी दररोज शाळेला यायला लागतंय. येणार ना? छान. आणि एकदा टाळ्या वाजवा. मस्त आहे नाही? सगळ्यांनी छान रंगवलं चित्र.